मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आता जो काही स्टेटस आहे आपण cap cut ॲप्लिकेशनचा यूज करून बनवला आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झाला आहे. ह्या व्हिडिओला सर्वांनी लाईक करून घ्यायचे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल आपल्या HARSHAD CREATION युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. सोबतच मित्रांनो आज जे काय मटेरियल यूज केलं आहे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली मट डाउनलोड मटेरियल लिंक म्हणून भेटून जाईल. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही अगदी सोप्या पद्धतीमध्ये सर्व मटेरियल डाउनलोड करून घेऊ शकता. सोबतच मित्रांनो खाली तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल तसेच without watermark application provide करत असतो. तर मित्रांनो टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या. तर जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. आजचा व्हिडिओ बनवायला आपल्याला दोन ॲप्लिकेशन लागणार आहेत. एक आपलं cap cut ॲप्लिकेशन आहे आणि दुसरं लागणार आपल्याला व्ही पी एन आहे. तुम्हाला प्लेस्टोरवरती जाऊन super V P N search करून इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तुम्हाला अशा प्रकारे super super V P N install करायचं आहे. सुरुवातीला ओपन करून घ्यायचं आहे. सुपर व्ही पी एनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला आता त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुमचं ॲटो सिलेक्ट असेल, तुम्हाला इथं सिंगापूरचं जे काय सिंगापूर आहे ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे कनेक्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो कनेक्टेड झाल्याच्या नंतर तुम्हाला इथं बॅक येऊन जायचं आहे. सरळ बॅक आल्याच्या नंतर मित्रांनो जे काय आपलं cap cut ॲप्लिकेशन आहे ओपन करून घ्यायचं आहे. तर cap cut ॲप्लिकेशनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. सुरुवातीला आता तुम्हाला जे काय न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन आहे न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. न्यू प्रोजेक्टमध्ये आल्याच्या नंतर फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. तुमचा जो कुठलाही एक फोटो असेल तुम्हाला फोटो सिलेक्ट करायचा आहे. खाली ॲड बटन येऊन जाईल, खाली ॲड बटनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो आपला जो काय फोटो आहे स्क्रीनवरती ॲड झाला आहे. तुम्हाला आता फोटोवरती सेट करायचा आहे. फोटोवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. फोटोच्या साईडला येऊन जायचं. साईडला आल्याच्या नंतर तुम्हाला एडिटचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. एडिटवरती क्लिक करायचं आहे. क्रॉपच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि इथं तुम्हाला नाईन इंटू सिक्स्टीन हा रेशो सिलेक्ट करायचा आहे. फोटो झूम होऊन जाईल, थोडा झूम आउट करायचा आहे. तुम्हाला असं मधोमध फोटो सेट करायचा आहे. राईटवरती क्लिक करून बॅक येऊन जायचं आहे. समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर रेशोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि तुम्हाला इथं पण नाईन इंटू सिक्स्टीन हा रेशो सिलेक्ट करायचा आहे. पूर्णपणे आपला जो काय फोटो आहे पूर्णपणे सेट झाला आहे. फोटोवरती क्लिक करायचं आहे. ह्याची जी काय लेंथ आहे वाढवून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर समोर येऊन जायचे. समोर आल्याच्या नंतर मित्रांनो आता तुम्हाला इथे ओव्हरलेचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. ओव्हरलीवरती क्लिक करायचं आहे. ॲड ओव्हरलीच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. तुम्हाला जो काही मी तुम्हाला बीटमार्कचा व्हिडिओ दिला आहे तो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे.
तर मित्रांनो बीटमार्कचा व्हिडिओ ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे स्क्रीनवरती दिसून जाईल. आता तुम्हाला इथं आपल्या जो काय फोटो आहे फोटो तुम्हाला बीटमार्कप्रमाणे इथे स्प्लिट करायचा आहे. तुम्हाला आता दोन सेकंदाच्या थोडं मागं एक बीट पडताना दिसून जाईल मित्रांनो. इथं अशा प्रकारे वरील फ्लॅश चमकली की तुम्हाला ही आपली बीट आहे. फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि इथे खाली स्प्लिट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला समोर येऊन जायचं आहे. इथे एक आपली बीट आहे मित्रांनो दोन सेकंदाच्या बरोबर खाली तुम्ही बघू शकता. तसेच तुम्हाला फोटोवरती क्लिक करून फोटो स्प्लिट करायचा आहे. समोर आपल्या जवळजवळ इथं सुरुवातीला दोन तीन बीट जवळ आहेत, तुम्ही पूर्णपणे लक्ष करून द्यायचं आहे. का दोन दोन सेकंदाच्या पुढे जे काही डॉट आहे त्याच्या खाली एक आपली बीट आहे, तिथं एक तुम्हाला समोरची तीन नंबरची बीट इथं भेटून जाईल. आता समोर यायचं आहे. आता जी काय आपली समोरची बीट असेल ते तुम्हाला इथे एक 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 करून ॲड करायची. तुम्हाला जर बीट पडत नसेल तर तुम्ही असं दोन बोटांना असं झूम करून घेऊ शकता मित्रांनो. आता जे काही बीट आहे आपले समोर अगदी सोप्या पद्धतीमध्ये भेटून जाईल. तर तुम्हाला जिथं जिथं बीट पडताना दिसते तिथे तिथे तुम्ही बीट स्प्लिट करून घ्यायची. मी तुम्हाला स्किप करून दाखवतो. तर मित्रांनो अशा प्रकारे सतरा बीट स्प्लिट करायचे आहेत. तर तुम्हाला आता बीटच्या समोर यायचं आहे. समोर येऊन तुम्हाला बीटवरती क्लिक करायचं आहे आणि जो काही आपला फोटो आहे तो शेवटवरती येऊन स्प्लिट करायचा आहे. जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे डिलीट करून घ्यायचा आहे. तर पूर्णपणे आपले जे काही बीट होत्या पूर्णपणे अशा प्रकारे स्प्लिट झालेले आहेत. आता तुम्हाला ह्या जो काही बीट मार्कचा व्हिडिओ आपण ॲड केलेला आहे ह्यावरती क्लिक करायचं आहे. साईडला यायचं आहे. इकडे साईडला आल्याच्या नंतर तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ ऑप्शन बघायला भेटून जाईल, ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. ह्याचा जो काही ऑडिओ आहे सेपरेट होऊन जाईल. तुम्हाला जो काही ओव्हरले आपण ॲड केला आहे हा तुम्हाला डिलीट करायचा आहे. समोरची जी काही स्टेप आहे मित्रांनो तुम्हाला मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती नेतो आणि समोरची स्टेप दाखवतो. तर मित्रांनो मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती आलेलो आहे. तुम्ही सुरुवातीला बघू शकता मित्रांनो जे काही आपलं पूर्ण व्हिडिओ आहे तुम्हाला अशा प्रकारे एडिट करायचं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला एकदम समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे, ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. तुम्ही आपण आता जो काही फोटो ॲड केलेला आहे सुरुवातीला तोच फोटो तुम्हाला डबल ॲड करून घ्यायचा आहे.
तुम्हाला डबल त्याला एडिटमध्ये जाऊन क्रॉपवरती जाऊन तुम्हाला इथं पण डबल नाईन इंटू सिक्स्टीन रेशोमध्ये सेट करून घ्यायचा आहे. पूर्ण फोटो असा सेट करून घ्यायचा आहे. सेट केल्याच्या नंतर मित्रांनो आता हा जो काय फोटो आहे हा तुम्हाला पूर्ण स्क्रीनवरती असा झूम करून घ्यायचा आहे. पूर्ण स्क्रीनवरती झूम केल्याच्या नंतर ह्याची जी काय लेंथ आहे मित्रांनो तुम्हाला अशी सहा सेकंदाच्या समोर जो काय डॉट आहे त्याच्या थोड्या अलीकडे इथं तुम्ही बघू शकता ह्या बीटपर्यंत आपल्याला वाढून घ्यायची आहे. अशा प्रकारे वाढून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर डबल सुरुवातीला येऊन जायचे आणि वरी जे काय आपण बीट ॲड केलेले आहेत तशा प्रकारे तुम्हाला जे काय खालचा फोटो आहे त्या फोटोला आपण बीट ॲड करून घ्यायचे आहेत. सर्व बीट तुम्ही वरच्या फोटोनुसार ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड केल्याच्या नंतर मी जो काय आता वर ॲड केला आहे तो डिलीट करून घेतो. आता जो काय माझा पहिला ओव्हरली आहे तुम्ही बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे दिसणार आहे. आता तुम्हाला सर्व फोटोला ॲनिमेशन ॲड करायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला सुरुवातीला जे काय आपण मेन आपले मेन फोटो आहेत त्या फोटोवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये येऊन जायचे. आता मित्रांनो तुम्हाला सांगतो जो काय आपले सहा सेकंद आता जो काय आपण फोटो ॲड केला आहे खाली हा जो काय सहा सेकंद सहा सेकंदाचा जो काय डॉट आहे त्याच्या अलीकडे जे काय आपले लहान फोटो आहेत तिथपर्यंत तुम्हाला एकच ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला सर्व फोटो फोटोवरती क्लिक करून कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये येऊन पॉपिंग कँडीचा जो काय ॲनिमेशन आहे हा ॲनिमेशन तुम्हाला इथपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. ह्या फोटोपर्यंत सहा सेकंदाचा जो काय समोरचा फोटो आहे छोटा इथपर्यंत, जो काय समोरचा मोठा फोटो आहे त्याच्यावरती येऊन जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये येऊन जायचं आहे, कॉम्बोवरती येऊन जायचं आहे. कॉम्बोमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला ह्या फोटोला स्ट्रेच अँड डिस्टोर्टचा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. जो काय समोरचा फोटो आहे त्याच्यावरती इथूनच समोर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला फ्लॅश एनजीमेंटचा जो काय इफेक्ट ॲनिमेशन आहे हे ॲड करायचं आहे. जो काय समोरचा फोटो आहे त्याच्यावरती क्लिक करायचे आहे. समोरच्या फोटोला तुम्हाला वेव ॲम्प्लिफिकेशनचा जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करायचं आहे. जो काय समोरचा फोटो त्याच्यावरती येऊन जायचं आहे. त्या फोटोला तुम्हाला बाउन्सी रुशचा जो काही ॲनिमेशन आहे हे ॲड करायचं आहे. समोरचा जो काय फोटो आहे त्याच्यावरती येऊन जायचं मित्रांनो. वेव अँड स्लाईडचा जो काय ॲनिमेशन आहे हे तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. समोर येऊन जायचं आहे. समोरच्या फोटोवरती आल्यानंतर तुम्हाला स्लाईड अँड वेवचा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. जो काय समोरचा फोटो त्याच्यावरती येऊन जायचं आहे. स्ट्रेच अँड डिस्टोर्टचा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे. जो काय लास्ट फोटो त्याच्यावरती येऊन जायचं आहे आणि तुम्हाला इथं पण स्लाईड अँड वेवचं ॲनिमेशन ॲड करायचं आहे. तर सर्व ॲनिमेशन ॲड झाल्याच्यानंतर राईटवरती क्लिक करायचे. आता सर्व ॲनिमेशन तुम्हाला बघायला भेटून जातील. समोर यायचे, ओव्हरलीवरती क्लिक करायचे. आता जो काय आपण ओव्हरलीवरी जो काय ॲड केलेला इमेजेस आहे त्या सर्व इमेजेसला तुम्हाला एकच ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला ॲनिमेशनमध्ये येऊन जायचे आहे, फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये येऊन जायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि जो काय ओव्हरलीचा फोटो आहे त्या त्या सर्व फोटोला हे काय स्मार्टफोन थ्रीचा जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचं आहे. हा ॲनिमेशन तुम्हाला सर्व फोटोला ॲड करून घ्यायचा आहे. तुम्ही स्प्लिट करायच्या अगोदर फोटोला ॲनिमेशन दिलं तरी चालून जाईल, पुन्हा नंतर फोटो स्प्लिट केला तरी जमतं आहे. सर्व ॲनिमेशन ॲड केल्याच्यानंतर आता आपल्याला व्हिडिओला इफेक्ट ॲड करायचे आहेत. त्यासाठी मित्रांनो इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे आणि हे जे काय सहा सेकंदाच्या समोर जी काय आपली मोठी बीट सुरू होती त्याच लेवलला यायचं आहे बीटच्या आणि इथं खाली जो काय आपण इफेक्ट ॲड केला आहे हे सर्व इफेक्ट तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच आहेत, हे तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये भेटून जातील.
तर हा जो काय पहिला इफेक्ट आहे तुम्हाला बॉडी इफेक्टवरती क्लिक करायचे. तुम्ही बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला ग्लोईंग लेसच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. सर्व ॲनिमेशन आपले सर्व जे काही इफेक्ट आहेत ते तुम्हाला ग्लोईंग लेसमध्येच बघायला भेटून जातील. तुम्हाला ग्लोईंग लेसमध्ये येऊन जायचं. मशनिकलचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करायचा आहे. हे ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काही लेंथ एक बीटपर्यंत सेट करायची, समोरच्या बीटवरती यायचे. खाली जो काही इफेक्ट आहे हा पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच ग्लोईंग लेसच्या ऑप्शनमध्ये भेटून जाईल. तर तुम्ही ग्लोईंग लेसमध्ये येऊन टो टाईम फ्रेमचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करायचा आहे. ह्याची जी काही लेंथ आहे समोरच्या बीटपर्यंत सेट करायची. हा जो काय खाली इफेक्ट आहे समोरच्या फोटोचा पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच ग्लोईंग लेसच्या ऑप्शनमध्येच बटरफ्लाय विंग्स म्हणून बघायला भेटून जाईल. हा इफेक्ट ॲड करायचा आहे. अशा प्रकारे इफेक्ट बघायला भेटून जाईल. समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे आणि हा जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच हे ग्लोईंग लेसच्या ऑप्शनमध्येच टेक्नॉलॉजी थ्री म्हणून बघायला भेटून जाईल. हा ॲड करायचा आहे. ह्याची जी काही जेवढी जेवढी लेंथ येईल ती तुम्हाला अशीच ठेवायची आहे. हे तर तुम्हाला कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्याच्यानंतर मित्रांनो ह्याला असं लॉंग प्रेस करून असं समोर खेचून घ्यायचं आहे आणि जिथं आपली संप तिथून आपली समोरची हे चालू होती इथून इथं तुम्हाला डबल ॲड करून घ्यायचं आहे आणि ह्याची जी काही लेंथ एकदम शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. अशा प्रकारे वाढून घ्यायचे आहे. तर हा जो मी वर ॲड केलेला आहे हा डिलीट करून घेतो. तर सर्व इफेक्ट ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला आता काय करायचं आहे, आता तुम्हाला डबल ओव्हरलीमध्ये येऊन जायचं आहे. सुरुवातीला यायचं आहे, ओव्हरलीवरती क्लिक करायचं आहे, ॲड ओव्हरलीच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे, फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. जे काय आम्ही इमोज पेंज दिलेला आहे तो तुम्हाला सुरुवातीला ॲड करून घ्यायचा आहे. तर इमोज पेंज ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. आता काही इमेज आहे तुम्ही ह्याला फोटो करून घ्यायचं आहे आणि ह्याला असं खाली सेट करून घ्यायचं आहे. मित्रांनो तुम्ही पहिल्यांदा जे सेट केलं तसं तुम्ही पाहू शकता. आणि ह्याला तुम्हाला इथे इथं वाढून घ्यायचं आहे, एकदम शेवटपर्यंत वाढवायचं आहे, वाढून घ्यायचं आहे. वाढवल्याच्या नंतर मित्रांनो ही जो काय आपली मोठी मोठी सहा सेकंदाच्या पुढची जी काय मोठी बीट सुरू होते तिथे येऊन जायचं आहे आणि ह्याला तुम्हाला इथे स्प्लिट करून घ्यायचं आहे. स्प्लिट केल्याच्या नंतर आता हा जो काय समोरचा पार्ट आहे तुम्हाला असं इथे खाली मोठा मोठा करून थोडा थोडा झूम करायचा आहे दोन बोटाने धरून आणि असं त्याला पूर्ण असं मोठं करून घ्यायचं, थोडं असं सेट करून घ्यायचं आहे. असं सेट केल्याच्या नंतर मित्रांनो हा तुम्हाला इथं सहा सेकंदाच्या समोर जो काय मोठा फोटो आहे त्याच्यावरती येऊन जायचं आहे, ॲड ओव्हरलीवरती क्लिक करायचं आहे आणि जो काय मी तुम्हाला शॅडो दिलेला आहे तो तुम्हाला शॅडो डबल ॲड करून घ्यायचा आहे. जो काही शॅडो पेन जे आहे ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे बघायला भेटून जाईल. आता तुम्हाला ह्या शॅडोवरती क्लिक करायचं आहे. हा जो काही समोर येत असेल तर तुम्हाला शॅडोवरती क्लिक करून घ्यायचं आहे, लेअरच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि तुम्हाला एक असेल तर एकवरती क्लिक करून घ्यायचं आहे. असं तुम्ही तुम्हाला हे दोन ऑप्शन नाही बघायला भेटणार, तीन चार फक्त एक आणि दोन बघायला भेटून जाईल. तुम्ही एक दोनवर असेल तर एकवरती सेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सेट करायचे. तर मी हे तुम्हाला एक्स्ट्रा पार्ट झालेलं डिलीट करून दाखवतो.
हे तर मी डिलीट करून घेतलेला आहे. इमोजी ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. आता जो काय आपला स्टेटस आहे पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. सिंपल ह्याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वरील जे काही शेअरचं ऑप्शन दिसतं ह्या शेअरवरती क्लिक करायचं आहे आणि हा जो काय स्टेटस आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करून घ्यायची आहे. तर आपला जो काय व्हिडिओ आहे गॅलरीमध्ये सेव्ह होण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या मित्रांनो, कारण की आपण शंभर सबस्क्रायबर पूर्ण होत आलेले आहेत.